आणि कुस्तीला प्रारंभ. आता सगळ्यांनी खाली बसा. या हिंदुस्थानातील एक अव्वल दर्जाची कुस्ती आता लागते. पैलवान रवी कुमार हरियाणा आज टक्कर आहे महाराष्ट्राच्या पैलवान बरोबर. एक बढिया फायटिंग, एक बढिया मुकाबला, आखरी मुकाबला. कुस्तीच बघा, या भारताचा लाडका पैलवान सिकंदर शेख, एका गरीबाच्या घरातला पैलवान. अनेकांनी ऐकलं, वडिलांना दुसऱ्याचं ओझं व्हावं लागलं, दुसऱ्याचे बांध झिजवावे लागले, दुसऱ्याचे उमरे झिजवावे लागले, दुसऱ्याचे दुसऱ्याचं ओझं पाठीवरती वाहावं लागलं आणि मग पोरगा पैलवान झाला. आज सुद्धा त्या सिकंदर शेखची चित्रकथा, कुस्तीची चित्रकथा त्याच्या बापाच्या पाठीवरती कोरलेली. कधी गेलं तर बघा, बापाच्या पाठीवरती अजून पुढे आहे. दुसऱ्याचं ओझं व्हायला आणि मग पोरगा असा पैलवान झाला. भारतातला सगळ्यात मोठा पैलवान. सहजासहजी असा होत नाही, आशीर्वाद असावा लागतो. बापाने कष्ट केलं, रक्ताचं पाणी केलं, हाडाच्या काड्या केल्या, मग असा घरात एक तयार झाला. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यात पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला, गडीभर तो थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उंगाया बापरा, उंगाया बापरा. रक्ताचं पाणी हाडाच्या काड्या केल्या आणि भारतातला सगळ्यात मोठा पैलवान एका हमालाच्या घरात तयार झाला. भारतातला सेलिब्रिटी पैलवान. अनेक वर्ष उलटून गेल्याच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीला असा एक पैलवान मिळालेला आहे. संपलेल्या कुस्तीसाठी आनंद सेठ भगत थेटेवाडीच्याकडून पाच हजार रुपयांचं बक्षीस, अकरा हजार रुपयांचं बक्षीस. याला ताड म्हणतात, याला सत्पत्री ताड म्हणतात. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या भारताचा लाडका पैलवान सिकंदर दे सिकंदर.